रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, मुंबई, बेंगलोर तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 19 नोव्हेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे आज नवीन कांद्याचे 385 वाहन तर उन्हाळी कांद्याच्या 15 वाहनांची अशा एकूण 400 वाहनांची आवक ही सकाळ सत्रामध्ये लासलगाव येथे आली होती. लाल कांद्याचे सरासरी बाजारभाव 4500 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे विकलेले आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 5600 रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त लाल कांद्याला आज लासलगाव येथे बाजारभाव निघालेला आहेत. तर उन्हाळी कांदा सरासरी 4600 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 5500 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आज बाजारभाव निघाले आहे. तर मुंबई येथे 134 कांदा गाड्यांची आवक आज आली होती. फुलगोळा साईज कांदे उन्हाळी 6000 रुपयापासून 6300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल चांगले कांदे 5300 ते 5900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर चांगले कांदे 4600 ते 5200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 4100 ते 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर महाराष्ट्रातील नवीन कांदे 1000 रुपयापासून 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. कर्नाटकातील नवीन कांदे 1000 रुपयापासून 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर सफेद कांदा 3500 ते 5000 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल 385पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही आलेली होती. यामध्ये महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे काही लॉट 6400 ते 6800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे 5600 6200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. कर्नाटकाच्या नवीन कांद्याची आवक 375पेक्षा जास्त कांदा गाड्यांची होती. काही लॉट 5000 रुपयापासून 5500 रुपयापासून 5600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मिडियम कांदे 3500 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर हैद्राबाद येथे आज 80 कांदा गाड्यांची आवक आली होती. कर्नाटकाच्या नवीन कांद्याचे काही लॉट 4500 ते 5500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 4000 रुपयापासून 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 2500 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर महाराष्ट्रातील नवीन कांदे काही लॉट 3000 रुपयापासून 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. 20% माल 2500 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. 20% माल 2000 रुपयापासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. 60% माल 200 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत हैद्राबाद येथे आज महाराष्ट्रातील नवीन कांदे विकलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.